तू बाहेर ये. तुझ्या आईची.
हां, काय काय म्हणणं आहे तुमचं?
अं, अहो ते अं, बचत गटाच्या बायका आहे ना, ते अजिबात ऐकते नाही माझं.
हा हा कोणाचं? तुम्ही कोण आहे?
मी ते अध्यक्ष आहे ना बचत गटाचे.
बचत गटाचे अध्यक्ष आहे हे तर मान्य आहे ना?
हो हो
मग तुमच्या अध्यक्षतेखाली तो बचत गट स्थापन झालेला आहे आणि तुम्ही खुशाल म्हणतात का बचत गटाच्या बायका माझं ऐकत नाही.
हो. अहो नाही ऐकते, आता काय सांगावं तुम्हाला मी.
अहो अध्यक्ष महोदय, मला पूर्ण तालुक्याचा कारभार बघायचा असतो. आता तुम्ही खूप बळजबरी करू राहिले मला. माझा एक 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 एक
हो साहेब, एक मिनिट ऐका. तुमचं काम आहे ना, तुमचं कर्तव्य बनतं. आम्ही कशाला आलो? हा, तुम्ही शासकीय अधिकारी कशासाठी?
अरे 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 एवढी ताईट बात करू नका. येतो ना मी, येतो ना.
मग चला ना.
मग तुम्ही लगेच शासकीय अधिकारी लगेच माझं माझं काय म्हणणं आहे?
हो, तुम्ही तुमचं काम करा ना. मी फक्त तक्रार नोंदायला आलेले, हे लक्षात ठेवा.
हो हो माझं काय म्हणणं आहे मॅडम, तुम्ही अध्यक्ष आहेत ना, तर तुम्ही तुमचा बचत गट असा तुमच्या अंडर असा चालला पाहिजे.
हो,
जी बी महिला कोणी ऐक ऐकत नसेल तिला दंड ठोठवा ना.
पण आता नाही का.
तुम्ही मीटिंगला येत नसेल तिला पाच रुपये.
अहो, आम्ही कोण ठेवणार?
अहो तुम्हाला तसे अधिकार आहे मॅडम.
कसले अधिकार?
बरं चला, काय प्रॉब्लेम आहे तो आप तो प्रॉब्लेम आहे ना, आपण तिथे जाऊन सॉल्व्ह करू.
तुम्ही कसले? अहो
चालेल?
चला मग. हो चला मग.
ठीक आहे. आता तिथपर्यंत जाऊ. अच्छा, कोण आहे या
या बैल महिला गटाच्या, हो आपल्या बचत
महिला आहेत का?
नमस्कार,
गट.
नमस्कार.
मी अं, महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे. काय काम काढलं होतं तुम्ही इकडं?
अध्यक्ष तर तुम्ही म्हणतात ना?
हो. ए बाई, अध्यक्ष मी.
कधीपासून झाली का तू अध्यक्ष?
ह्या अध्यक्ष आहे त्यांच्याकडे तुमचं नाव काय मला सांगा एकदा.
माझं नाव सांगितलं
ऐ ते जाऊ दे आता, इकडून ये पाच मिनिटं, इकडे
ये बाय.
काय?
ये पहिले.
हां
हा बाई इथं बस, बस इकडं थांबा तुम्ही, तिकडंच थांबा हो साहेब.
हां हां.
बर.
आई, आपण दोघी मैत्रिणी ना, तर माझे सास मा- ते मी भरेल नाहीये, माझी इमेज डाऊन करू नको बरं का बिलकुल.
हं.
हम्म.
मग मग मी काय करू?
असं राहतं का आपण मैत्रीण नाही का दोघी जणी? मग
वा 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 वा, क्या बात है.
असं अगं थोडी बडाय अण्णा साहेबाला अध्यक्ष हिचे म्हणा, मी नाही म्हणा म्हण, म्हणजे तो माझ्याकडे पैसे मागणार नाही, माझ्याकडे नाही द्यायला.
साहेबांना अगं कसं काय शक्य का?
अगं माझ्याकडे सात आठ हप्तेपासून पैसेच नाही.
अगं बाई तू साहेब लो ऐकते, इतके भयानक येते, माझे एका शब्दामुळे ते आले.
आणि तुला माहित आहे ना मान ते एका शब्दामुळे आले. तू काही इकडे पैसे घ्यायला आणलं का द्यायला?
हं.
माझ्याकडं माझ्याकडे इकडे काहीच नाही, काढून द्यायला सुद्धा नाही.
अगं पण ते बचत गटाचे हप्ते पुरे जाऊन नाही राहिले ना, त्याचं काय? मग मी भरू तुझे हप्ते?
आता तुला माहित आहे ना मान नवरा आता पैसे द्यायना.
हे बघ ऐक, एक मिनिट ऐक.
हा तो आहे का काही?
एक आपण गंज मैत्रिणी दोस्त असल, पण आहे ना एक लक्षात ठेव, धंद्यात दोस्ती नाही.
काय
मी काय करू ग तू सांग.
आपण काय धंदा करू राहिलो का?
अगं बे बचत गटाचे आपण पैसे घेतले, त्यांचे हप्ते, अगं बाई त्यांचे हप्ते जाऊन नाही राहिले ना बँकेचे हप्ते.
अगं गंज घेतले, पण आता मा नवरा द्यायना ना मा आता, तेव्हा मी कुठून देऊ?
तुझा नवरा देऊन नाही राहिला, मग तू काय करते?
हे बी आहे ते काय बोलते कांद्याचं बी राहतं ना ते ते तर ते आता पाकडून ठेवून द्यायचंय पुढच्या वेळेस लावायला.
हा हम्म हा हा.
हा मग काय हो हो काय करते ते साहेबाला काहीतरी सांग आता, माझ्याकडे काही पैसे नाही.
काय तू खाण्याचं ते तर.
लागलंच ना बाई, तू जिडं म्हणशील तिकडे यायला तयार आहे मी, पण पैसेच नाही माझ्याकडं.
हा, अगं असं कसं आहे म्हणती बाई, तो साहेब मला घोडे लावणार नाही का मग?
आणि तू तू असं म्हणायलाच पाहिजे नव्हतं.
नाही ग, तो मला घोडे लावणार असं कसं ग?
त्याच्यामुळे मी काय विचार केला, तू माझा ऐक दोन मिनिटं,
ऐक, ऐकत जा ग तू. तू जरा ऐकून घे जा ना. माझ्या घरचं आहे का ते?
तू माझा ऐक.
अगं ते माझं घरचं नाही बेटा.
हो मॅडम, हो मला तिकडं उभं करून ठेवलं आणि
हा. हो.
अहो साहेब काही नाही, ते
अहो.
मी तिकडे वाट बघतो तुमची वाली. काय म्हणतात या महिला, यांच्याकडे हप्ते थक
नाही मी मा अध्यक्ष पद आहे ना हिला दिलं.
नाही.
नाही नाही दिलं त्याच्याबद्दल काही नाही, ती पद्धत आहे त्याप्रमाणे केलं. पण कर्जाचं काय, ह्या यांचे हप्ते थकलेले आहेत.
हा
हो, थकलेले.
ते आता तुम्ही
मला तिकडे उभं ठेवलं तुम्ही आणि इकडे आल्या आणि इकडेच गप्पा करीत बसल्या.
हो.
ह्या महिला यांच्याकडे कर्ज थकलेले आहेत ना?
हो.
काय नाव यांचं वालं?
त्यांचं नाव का?
नाव सांगा. काजल का?
हो, काजल.
हे बघा, अरे बापरे, एक दोन तीन चार पाच हप्ते थकलेले आणि हजार रुपये दर याला देत होता ना, म्हणजे पाच हजार रुपये.
हो.
काजल मॅडम प्लीज माझ्या संग बोलाल का जरा?
बोला ना साहेब.
अहो एक नाही दोन नाही पाच हप्ते थकलेले तुमचे.
पाच
हा ठीक आहे, नियमाप्रमाणे एक हप्ता थकला, दोन थकला जास्तीत जास्त तर त्याला आम्ही माफ करतो, परंतु आता आहे ना तुमच्याकडे आहे ना तुम्हाला दंड दंड बसेल.
साहेब ऐका ना, मी काय म्हणते, मी तुम्हाला ना खरंच आहो म्हणजे मला द्यायचेच आहे तुमचे पैसे, तसं काही नाही.
तुमचे नाही, तुमचे नाही, हे पैसे तुमचेच असतात.
हा तेच ते आता मला द्यायचेच आहे, पण मग आता ना माहिले तारंबळ चालू आहे हो, घरात खायला सुद्धा नाही. नुसते लेकरं रडू राहिले तर घरात दूध आणायला पैसे नाही.
हे बघा, मी त्याला काही करू शकत नाही. बचत गटाचे जे नियम आहे ना त्या नियमाप्रमाणे वागणं हे प्रत्येक महिलेचं काम असतं.
एवढं एक हप्ता जाऊ दे, पुढच्या हप्त्यात देते ना मी.
नाही ना, एक जाऊ दिले असता, दोन जाऊ दिले असते, तीन जाऊ दिले असते, पाच हप्ते थकले मॅडम, पाच. बघा ना तुम्ही रेकॉर्ड बॉम्ब मारता ना. हे बघा, काजल नाव आहे ना तुमचं, बघा हो.
ते मला बी माहित
हो, काजल.
हा
साहेब, तुम्ही वही उलटी द्या.
हे बघा, तुमचं नाव काजल ना, बघा बरं हे तुमचं नाव.
हा हा
एक दोन तीन चार आणि पाच,
ऐका ना मग साहेब, आत आता माझे पाच हप्ते थकले ते गण मान्य आहे मला.
पाच हप्ते थकले. हा हा हा
ती चंपी तिच्या तर पंधरा थकेले, त्याचं काय?
कोणची चंपी?
का ग तू आपल्या मैत्रीमध्ये असं केलं आणि त्या चंपीचे पंधरा थकले
काय मॅडम काय भानगड आहे?
अगं मग चल ना तिच्या कवी, असं थोडी
त्याचं.
नाही नाही
तुझ्या थोडी.
हा मग तू तिला बोल ना आधी.
नाही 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 माझ्या संग बोला, माझ्या संग,
हा चल तिला बोल,
हा हा.
माझ्या संग बोला, माझ्या संग बोला.
तिला बोल.
म्हणजे तुमच्या बचत गटाचे सदस्य आहेत का ते पण?
आई मी तिकडून जाऊन आले, तू कर ये.
हो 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 हो.
एक मिनिट.
हा चल
हो.
अरे हाय, नाही नाही, हे चंपी का?
हा.
अरे बापरे, किती सांगितले?
अगं चल.
पंधरा का?
हा पंधरा हप्ते तिचे.
एक मिनिट, एक मला मला बघू द्या ना.
नाही तुम्ही इकडं कसे मला बोलले तसे तिकडं बोला ना आता, चला ना पाहू ना
चालेल चालेल.
तुम्ही चला.
किती सरसर करीत आहे तिच्या समोर.
मॅडम मला एक विचारायचंय, अहो पंधरा पंधरा हप्ते थकस तर तुम्ही करतात काय?
हो. अहो मी काय करणार हो?
मला काय वाटलं की ही काजल हिचे पाच थकले, आता तर रेकॉर्ड ब्रेक झालं.
अहो अहो साहेब,
अहो चला हो साहेब तुम्ही
नाही नाही चला, सगळ्या महिला सगळ्या महिला ताबडतोब.
अहो त्यांची काय परिस्थिती मी समजून घ्यावं लागते कधी कधी माहिती.
तू लय ठिकळाय बा, लय ठिकळाय.
आता काय केलं मी?
पोटात कावळा कुकुडायले माझ्या.
हा मग मी काय करू? तर करते ना, जेवणच चालू आहे ना माझं.
तिकडे पेटवणार गॅस काय तुला काय
हे बघ, माझ्यावरती ना जास्त ना तोंड वर करून बोलायचं नाही, कळलं ना?
काय
काय
हम्म
करते ना मी जेवण इथे.
चौक चव.
नुसती आरडा ओरड आरडा ओरड नुसती प्रत्येक वेळेला पाहिजे जेवणासाठी.
तिकडे भाजी टाक, इकडे भाकरी कर, टमाटर बाहेर
आता हे काय, हे दिसत नाही, हे भात केलं ना मी एवढा, म्हणजे एवढा भात मी आता बाहेर फेकू?
फेक तिकडे बाहेर तो भात.
हा
तुला मला डॉक्टर भात खायला सांगितलं.
हा भाकरी नाही आता घरात, कुठून आणणार मी भाकरीचं पीठ? हे भात केलाय ना तो खा, आणि बाकी मी आता ठेवले याच्यामध्ये डाळ ठेवले, ती होईल आता.
याला वैताग आला भाऊ, तू ना मला जगून देत नाही.
जगू देत नाही मग आता इतके दिवस कसे जगले?
तुला माहिती माझ्या भातच्या भाकरी शिवाय पोट भरत नाही.
पण आणू कुठून मी? हा ही तर तुमची दादागिरी माझ्यावर. तुम्ही नवरा तुम्हाला सगळं भरून द्यायला पाहिजेत ना.
आता उद्या परवाचं काही नाही जमणार.
आणणार कुठून मी सगळे सर?
त्या दिवशी मारलं गेली म्हणून दोन चार पायर बाजू घेऊन तिकून येताना
हा तीच फक्त वाट बघा, मी कधी बाजरी आणते ती घरातून, कळलं ना?
उद्या तर नाही जमणार मला, परवा.
हा
कळलं ना? काय माणूस आहे, जाऊन कामाला लागेल, चार पैसे कमवा, उपकार होतील.
करवती
पडता होती तो
काय बोलणार. हम्म
मी ते आणले तिथून काय रे खाली.
पटापटा उरकीत नाही असं बुक लागून जाते एक वडी घेऊन राहतो मी.
तेच ना. हो हो होईल आता लवकर, मग खा आणि मग जा हवं तर. त्यांना कुठल्या गोष्टीचा
वैताग आणला भाऊ मला.
हो वैताग आला तुम्हाला, झोपा. तेच काम आहे तुम्हाला प्रत्येक, खायचं आणि झोपायचं, खायचं झोपायचं बस.
कुठे राहते ती चंपा?
हे बघ ना, ये ना चंपीचं घर ये.
शिरपत कोण आहे? चंपा शिरपत
तिचं नवरा आहे शिरपत, त्याच्या नावावर नका बोंबलो काही.
का बरं?
नाव तिच्या नवऱ्याला माहित नव्हतं काढेल,
हे बघा, तुम्हाला नियम अटी माहिती आहे का?
तुम्ही चला.
जर माहिती आहे, कर्ज भेटलं फेडलं नाही तर पतीला सुद्धा खसकवायचा अधिकार आहे.
पण तिने त्याला वारस लावेलच नाही ना.
मग बरं चला बघूया, मध्ये आहे का?
चंपे,
आवाज द्या त्यांना, सांगा साहेब आले म्हणा,
अय चंपा, काय करू राहिली
बचत गटाचे साहेब आलेत म्हणा.
काय नाही, हे माझं आपलं डाळ शिजवत होते, भात झाला आताच.
बाई? तिचा नवरा इथेच वाटतं. बाबू
हा ते जरा झोपलेत ते. बोला ना, काय काय कसं?
साहेब आले, साहेब बचत गटाचे.
साहेब आलेत?
आहे का मध्ये?
नमस्कार.
आहे का?
हा नमस्कार साहेब, नमस्कार.
येऊ का आत? येऊ का?
हा या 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 या. लाईट लावू का? लाईट
लाईट नाही का?
आली आता, आता लावली लावली लाईट.
चंपा तुम्हीच का?
हो हो नमस्कार.
आणि हे कोण?
ते मिस्टर आहेत माझे, जरा त्यांची तब्येत बरी नाही ना, जरा आराम करतायत.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळेच हप्ते थकले वाटत.
होय. हा हा बरोबर आहे बरं आहे.
किती थकली? किती? पंधरा झाले ना.
पंधरा नाही, एकच हप्ता आहे ना फक्त.
ये मला सांगा, चंपा तुमचं नाव आहे ना?
हो.
एक दोन तीन चार, बघा ना, बघा सगळे पंधरा पंधरा.
शेवटचा आकडा पंधराच आहे सर. पहा बरं, मा तरी ध्यानात राहतो काही असं, पण माझ्या ध्यानात राहत. भरले का नाही भरले बरं?
उठा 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 उठा.
नमस्कार, मी बचत गटाचा साहेब.
आमच्याकडे कशाला जख माराय.
अहो असं काय बोलताय तुम्ही?
हो असं काय
बाय. अहो मिस्टर, शांत व्हा थोडेसे, एवढं ताईट बात करून नाही चालणार.
अहो तुम्ही ते फुकणी काय घेताय?
काही तब्येत बरी नाही का?
मग मला काय दवाखान्यात जाऊ देता का तुम्ही?
अहो बचत गट सेवा करण्यासाठी स्थापन झालेलं आहे.
हा बरोबर आहे.
लाजा कुठे ठेवल्या तुम्ही?
काय झालं?
अहो तुम्ही मला शांततेने घ्या ना अगोदर.
मला माहिती होत असंच होणार आहे, मला माहिती होतं.
गप्प, तुला नाही माहिती.
तू नागणीकडे आली घेऊन.
खाली बसू का?
बसा.
काय काका थोडं शांततेत बोला.
चंपे, चंपा
हा
हे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांबरोबर अशी टाईट बात करणं म्हणजे तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल होईल तुमच्यावर,
नवऱ्याला दाखव.
माझे तुम्ही आम्हाला काय आरोप करू नका बा मावर.
कळलं का? तुम्हाला कायदा सांगू राहिलो मी.
तुला घरी जाऊन द्या ना, नाही घरी
अहो अहो तुम्ही काय असं लगेच गरम होताय, थांबा की जरा.
हो
तुला पार फोडून मोकळा करीन.
हो अहो अरे कार्य नका करू तुम्ही.
शिरपत भाऊजी,
हा म्हणजे काय गरीबाचा फायदा घेता का तुम्ही?
हो शिरपत भाऊजी असं नका म्हणू ना.
अ- अहो तसं नाही, ऐका, ते साहेब कशासाठी आले? मी गेले होते त्यांच्याक.
हा बघा, ही तुमच्या गावचीच महिला आहेत ना, बचत गटाचे
काय
आता त्यांचा वरतून मला फोन आला ना साहेबांचा, ते म्हणे "यो, तुमच्या ज्या महिला बचत गटाच्या ज्या महिला आहे, काही महिलांनी काही हप्ते नाही भरले तर काही थकलेले आहे.
अध्यक्ष आहेत ना त्या.
पाच जण तिकडे वसुली करायची, आम्हाला करायचं तुम्ही.
ऐका ऐका, अहो तुम्ही आहे ना बचत गटाची जी काही या मॅडम तुमच्या मंडळी आहेत ना, त्यांचे एक नाही दोन नाही पंधरा हप्ते थकले.
हो
आता ही काजल, या काजलला ओळखतात ना तुम्ही? तुम्ही ओळखता ना?
हो हो मी ओळखते.
हिचे पाच हप्ते थकले. मग असे जर हप्ते थकले तर ते बचत गट राहील का ठिकाणावर?
आम्ही
त्याच्यामुळे माझ्याकडे लेखी कंप्लेंट दिली ह्या महिलेनी.
पण त्या ब- बचत गटाचा आमचा उपयोग काय आहे?
अहो
तुमच्या महिले
आम्ही नाही तुम्हाला काही कर्ज गेलं का नाही फिरज गेलं आणि आम्हाला वसुली आले काय?
हे बघा, तुम्हाला वाचता येत
अहो मी अहो अहो माझं ऐका की.
अन्याय करता तुम्ही, अन्याय. गबाय, अन्याय चालू आहे तुमचा.
काका? वाचता येतं का तुम्हाला? या बाई चंपा तुमच्या मंडळीचं नाव, आणि हा पंधरा हप्ते थकलेले.
हो
मला सांगा मॅडम, पंधरा हप्ते थकले.
पंधरा? अहो पंधरा नाही थकले माझे, पाचच थकलेत फक्त, दहा मी बरोबर दिलेत.
अय मला काय खोटं बोलते? मगाशी एक म्हणती ना आता पाच म्हणती.
ते मगाशी मला आठवत नव्हतं पण.
का ग तो हे उचललं कधी बचत गट?
अहो ते चक्की घेतले ना आपण घरामध्ये पिठाची, ते त्याच्यावरती उचलले मी.
पिठाची चक्की, हे बाई इथे लिहिलेले पिठाची चक्की घेण्यासाठी.
तुम्हाला सांगितलं ना चेकी घेतली बचत गटाच्या पैसे म्हणून.
अहो मग तुम्ही काम धंदा काही करत नाही, मग मी पिठाची चक्की घेतली ना ती दळणाची चक्की, ते कर्ज काढून.
ऐका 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 मॅडम, मला आता कळलं की हे काका का चिडले म्हणून. तुम्ही सांगितलं नाही की यांना?
अहो मग त्यांना सांगायची माझी हिंमतच होत नव्हती, या कुठं घेतात अंगावर.
अरे नाही नाही, एकदम चुकीचं आहे. अहो तुमचा अर्धा काय म्हणतात त्याला, तुम्ही अर्धा अंगी आहात त्यांच्यावाल्या. आणि नवरा बायकोचा संसार हे रथाचे दोन चाक असतात, कळलं का? आणि दोन्ही चाक असे सारखे चालले पाहिजे. आणि तुम्ही एवढा मोठा बिझनेस करू राहिले, पिठाची गिरणी घेतली, एकदम तुमची खूप मोठी चूक आहे.
अहो मला पहिले बोलू देतो, तुम्ही मला बोलूच देत नाही.
साहेब
बरं मी का तो साहेब, मी ना पैसे घेतले मला माहिती नाही.
ओ साहेब
ती आणि ते पैसे तू तुमच्या तुम्ही जावा उठा
हो
अहो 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 तुम्ही ऐका ना.
इडून, उठा इडून गबाय तो
अहो ती चक्की तर आपलीच आहे ना, ती चक्की तर आपलीच आहे.
पाहिलं ना, लय डेंजर काम आहे बाबा.
अहो त्याच्यातूनच मी बचत खात्याचे पैसे घेतले होते, ऐका माझं.
काजल मॅडम, हे बघा, तुम्ही आता ऐकून घेण्याच्या मनात मी कायदेशीर तक्रार करेल यांच्यावर.
साहेब मी काय म्हणते, इकडं ऐका तुम्ही ना,
कोणती तो तंगडे काढून टाकीन मी
हे
मी काय म्हणते
तंगडे.
बघा, सर सरकारी अधिकाऱ्याला दमबाजी करू राहिले हे.
अहो तुम्ही
सरकारी अधिकारी माझी
अहो साहेब तुम्ही माफ करा, माफ करा, माफ करा.
अहो
अहो कसला माप, तुमचा नवरा आकळा ना.
ओ थांबा मी काय
अहो अहो तुम्ही काय
हा
काय
करता, जरा थांबा तरी.
काय काय आवता सर?
अहो
इकडे इकडे
अहो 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 भाऊजी,
हो, हे कोण?
इकडे म्हणलं तुला.
अहो माझे मिस्टर आहे हो.
तू इकडे आली कायच काय? इकडे आली कायच काय तू?
हो भाऊजी, हो भाऊजी, तुम्ही
अहो
ए, तू काय
अहो काय भानगड काय
अहो
तो नाव घेतला का म्या?
हो?
सत्य लाईट आली बोलू नको.
घेतला का तो नाव?
अहो पण माझ्या घरात काय तमाशा चालू आहे?
तुला सांगितलं होतं याच्या घरी यायचं नाही म्हणून.
का?
तू आली काय याच्या घरी?
अहो या बाईचे हप्ते थकले ना हो.
हा.
तुला बाय तुला माहिती आहे तो तो वरून
हे साहेब मला चिडले ना.
भाऊजी भाऊजी लोकांच्या घरात भांडण
त्याच्या बाहेर किती भांडण व्हायले.
हा पण मग मी काय
बाहेर
नको, बाहेर चला.
तू
चला, बाहेर.
म्हणते, अहो ऐका,
बाहेर ये. तू बाहेर ये. तुझ्या आईची
अहो ऐका तर, अहो काय काय चाललंय यांचं?
अहो ऐका, अहो ऐका बा, ऐका
हो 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 हो, ऐका
अहो, अहो,
ऐका ऐका,
ऐका ऐका
तुम्ही त्यांना मारू बिरू नका.
हा?
ऐकून घ्या, ऐकून घ्या,
नको
ऐका ऐका, प्लीज
ऐकून
त्यांच्या नवरा
प्लीज
घ्या.
बायको
हो तेच.
हाय बाजूला आहे.
प्लीज.
वाय बाजूला तू.
अहो ते साहेब आहे ना, असं काय करता?
अहो ते सरकारी साहेब आहेत.
अहो ते सरकारी साहेब आहे, थोडं ऐकून तर घ्या.
तुमचे मिस्टर आहे का हे?
हो
बाबूराव भाऊजी थोडं दमानी घ्या ना.
अहो जरा ऐकून घ्या.
नाही नाही, तुला किती वेळा सांगेल मी याच्या घरी यायचं नाही तुला.
अहो मी आले नसते हिच्यामुळं.
तो त्याचा लपडा होता त्या त्या लपड्यावरून पर आपल्या कचऱ्या कोर्टात भांडण चालले कडे.
हे का अहो या काजलने आणलं मला इथं, हिला काही काम होतं का ग?
हा?
हाय मी साहेबाला आणत होते, किती हप्ते राहिले तिचे दाखवायला, तुला नाही
हा
काय रे, तुला
म्हणले चाल म्हणून.
पण साहेब
म्हणलं ना मा दारात यायचं नाही तुला.
ए, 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 बाबा, ए, ए, तुझं पाया पडू का?
तुला
अहो जाऊन द्या,
तुला
अहो अहो
ये बाय
म्हणलं ना मा दारात यायचं नाही तो.
अहो जाऊन द्या,
अहो अहो
हा,
ये
काय
ए, ए, ए.
बा
करताय तुम्ही?
जा साहेब,
नीट राय हा नीट राय तुझ्या आईची
मी देतो का तुझ्या दारात पाहिजे, मी देतो तुझ्या दारात पाहिजे.
ए.
जेलमध्ये
जाऊन द्या.
म्हशी.
जाल तुम्ही, जेलमध्ये जाल, जेलमध्ये.
अहो तुम्ही शांत,
जेलबुगी जेलबुगी याचा कार्यक्रम करीन.
काका काका, शांत शांत व्हा, शांत व्हा.
हा,
सोडा सोडा.
तुम्ही जेलमध्ये जाल.
अहो
जेलबुगी बघ
अहो माझा नवरा मरून जाईल ना, असं काय?
हा?
नवरा मग माझ्या दारात का पाहिजे यायचं का म्हणतो?
मग आता माझ्यामुळे
हे बघा काका,
ये बाय नीट राय, तुला अजून सांगतो हा
आले ना ते मग.
अबा तुला कोणी सांगतो?
हा
अहो भाऊजी तुम्ही
नीट राय.
हा
शांत राहा
हा.
हा,
की.
खाली खाली बसून आपण निवांत हे करा, प्लीज प्लीज, खाली बसा
जाऊन
फाडून काय
काका,
द्या, तुम्ही शांत घ्या.
फाडून.
शांत व्हा, बसा बसा.
मी बसायला येईल साहेब, तू साहेब असेल तो घरचा मा बायकोचं तुम्हाला माहिती काही?
बरं उभे राहा, उभे राहा, आम्ही बस
तुम्हाला माहिती का?
नाही ना, खाली बसा मॅडम, खाली बसा, बसा
तो बचत गटाला काढ्यात. हा, तुला काय तू बचत गटात आला असेल हप्ता द्यायला?
काका, खाली बसा, बसा.
हा याला बा बायकोचा पार सतरा
साहेब इड बसला ना एखादं
नका तुम्ही साहेब उठा,
केला माहिती का?
मारून टाकायला बसलं इड,
हा
भांडणं होती, उभे राहा, तुम्हालाच
इड मारून
हा?
मारतील हे दोघ जण.
टाकायला बसलं एखादं.
नाही नाही
मी जाऊ का?
हा
ओ साहेब आहे का तू?
जरा तुम्ही हे घ्या निघा बरं.
तुम्ही उभे राहा.
मी जातो.
तुला माहिती का काय? हा
अरे कार्य करू नका,
ए, तो मुळे एवढ्या वाद राहिला एका जरा ठेव, नाही तर बाय बायको द्यायचा दारात त्या एक चौथी.
अरे कार्य करणं
हा हा काय केलं त्याला तो काढून आम्हाला?
म्हणजे आम्ही झक मारली का तुम्हाला बचत गटाच्या माध्यमातून दहा बारा लाख रुपये कर्ज दिलं?
नाही काय केलं काढून तो बचत गटाचे?
हा सांगा, अहो दहा बारा
हा
अहो
लाख रुपये
हा ए, एका रटत एका रटतल्या बिचारी तुला आता
ऐका जरा, ऐकून घ्या. अहो ऐकून घ्या ना.
तुमच्या मंडळीला
तुझ्या आईचं बघलो वाजी ते.
हा
हा? त्याच्या का गेल्या की वय इकडे इकडे वाय
अहो अहो काय चाललंय? काय चाललंय काय हे असं?
हो सांगा
इकडे वाय वय इकडे हा?
इकडं बाई ना तू अशी मोकळ्यात तो नवरा तू पाय बाई ते येईन आम्हाला लागेल एखादी काठी.
थोडं ऐकत जा, ऐकत जा, ऐकत जा, ऐकत जा.
इकडे ये इकडे ये. येवा साहेब, याचं तिचं लपडे म्या पाहिलं बायको तर याचं तर याचं तर यापर्यंत भांडणं चालू आहे.
कोणाचं
मी हिला यायचं बंद करेल या- याच्या घरी. हा
पाय तो नवरा पाय.
काय काय ऐकू राहिलो मी?
हा दोतार.
अहो ते काय पण सांगता. अहो
ए तुझ्या आईला.
अहो
अहो अहो
हा?
तुझा ए बाय ए बाय मॅडम, तुम अहो तुमचे मिस्टर आहे ते, काही काही
अहो काय पण पागल सारखे बोल. हा हा
हा?
कसे सांगतील बरं, काही कसे सांगतील?
कस काय? अहो.
अहो असल्याशिवाय सांगू राहिले का ते?
तर तुम्हाला नाही माहिती. हा
माझा साहेबा बरोबर करते लपड्या.
हा
अय ताई,
भाऊजी तुम्ही ऐका.
अहो
ए!
अहो अहो तुम्ही असं काय करताय?
ये बाय, एका याच्यात बाप्यात नीट करला.
अ, मी काय तुमची मी तुमची बायको नाही माझी माझ्या ते हात उरगायला समजलं
हा.
अहो ते ना बोलत
ना?
काय रे?
अहो काय चाललंय यांचं?
ए!
अहो, अरे काय चाललंय काय यांचं?
बघा, मला खोटं
हाय चमके.
हा?
वाटत होत.
अरे बाई,
अहो ते बोलत होते काहीतरी.
हे असं हात टाकून असं हात टाकून बोलतात.
चल लाव का ते यायला नालायक कर थोडं बाबा.
तुम्हाला काय कळतं की नाही तुला? हा
ओ ओ मॅडम,
अहो ते मला अहो ऐकत जा, ऐकत जा,
तुला म्हणलं जाऊ नको तिकडे, जाऊ नको म्हटलं तर तुला.
तेव्हा मी तुमचा राग तुमचा राग सम
ऐकत जा ना.
मूर्ती हा हा हा? काय चाललं तुझं?
अरे बाबूराव बाबूराव, मी तुमचा राग समजू शकतो खरोखर.
हा? तिच्या टाकतोस काय? हा
हा?
खरोखर माझ्या देखत जर ती व्यक्ती अशी गळ्यात हात टाकीत असेल तुमच्या मंडळीच्या, याचा अर्थ नक्कीच लफडे. प्लीज माफ करा.
अहो मला लागलं हो माय, लागलं हो, चमक निघाली.
तुला घरात घालून, तुला घरात घालून आणतो आता मग.
आई शपथ,
तू जिरत नाही ना,
काजल,
अहो काय करते तुम्ही?
बापू
तुम्ही काय करायचं ते ठरवा. चाल.
चला साहेब, मी आता तुम्हाला सगळ्या इज्जती सांगते. तुम्ही या दोघीच्या नवऱ्याचे कारनामे पाहिले ना?
माणूस चांगला नाही हो माय.
हो हो, पाहिलं पाहिलं.
हा, यायच्या दोघांपेक्षा मानावराला डेंजर. माझ्या घरी हप्ता मागे यायचं नाही. हा,
ठीक आहे ठीक आहे. आम्ही ना
तुम्हाला जिवंत घरी जायचं असलं तर हप्त्याला आम्हाला यायचं नाही.
जेव्हा मी आणून देईन ना, बर का, जेव्हा मी आणून देईन तेव्हाच करा तुमचा हप्ता, नाही तर तुम्हाला मारून काढून देईन मानावरा.
ठीक आहे, आमची जी आता संचालक बॉडी आहे ना तिच्यावर हा मांडतो मी.
हा,
तिच्यावर राखेल टाका आता.
अहो रॅकेल कसं टाकणार? ते बचत खातं येते, असं काय करताय तुम्ही?
अरे बा, भयंकर प्रकार आहे तुमच्या बचत गटामध्ये.
लई लई डेंजर आहे, हे तर काहीच नाही.
ऐ
मानावरा एवढा अंग
इकडे
ऐ
येत आहे ना.
रे तुझ्या
ऐ
अहो ए
ते म्हैस जावाचे
ऐ काय ते एक
काका शांत व्हा, थोडं शांत व्हा
अहो तुम्ही
ऐ
प्लीज.
भाऊजी
एक काम करतं का, याचा कार्यक्रम करते म्हणजे पैसे फुटून जाते ना आपले.
याचा कार्यक्रम.
टाका याला खाली झाला.
नाही काका, काजल
हा
थांब थांब,
मी जातो प्लीज.
हा, जा साहेब, लवकर जा.
अहो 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 तुम्ही अरे अहो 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 तुम्ही जेलमध्ये जा, ठेवा इथे.
अरे पळाला, अरे धर धर, अरे कांद्यातून गेला, कांद्यातून गेला. ए
अरे पैसे बुडतील ना आपले.
अहो टाका ना तुम्ही हे टाका.
ए, अगं इकडे ये ना, ए बच्चे.
अय बाबूराव भाऊजी, काय मस्त ऍक्टिंग केली, पण मस्त वाटलं जरा.
आले ना, आले आले,
हा, काय?
सगळ्यांचे पैसे बुडाले.
कोणा काढले होते फुकटचे?
आम्ही सगळ्यांनी काढले होते, काढले होते.
चला चहा घेऊ आता.
शाने पण तो काही येणार नाही का परत?
कस काय येईन आता, तोच एवढा घाबरला का यायलाच रिकामा नाही.
मी काय म्हणतो, ना.
चाय ठेवू?
तुमचं खरं झिंगट चालू आहे काय?
झेंगट आहे काय?
पहिलं होतं, पहिलं पहिलं
पहिले पुढे ले घरी, घरी पुढे ले,
हा आता काय नाही ना?
चालले ना मग.
चल पुढे
ठीक आहे चालले.
मटण बिटन आलं असतं ना.
हा चालले चालले, हं चालले.
चल. तुला चरबी लय वाढली.
बाई चंपा बाई,
बापरे.
अंतर सोडा, अंतर सोडा.
अगं पण मी काय बोलते, तो म्हातारा परत आला परत त्याच्या टीमला घेऊन तर.
काही येणारच नाही तो.
त्यांची
तो नवऱ्याला एवढा घाबरला तरी परत आपटला आपटला का सांगूच शकत नाही.
मी काय म्हणतो, तिची टीम येऊ दे फक्त. तुम्ही दोघी मला पन्नास पन्नास रुपये खर्च करा, एक क्वार्टर पिऊन येतो फक्त.
हा चालतंय चालतंय.
भाऊजी, मी संध्याकाळी पन्नास रुपये देते बा नवऱ्याकडून घेऊन तुम्हाला.
हा हा त्याचा कार्यक्रमच.
हा हा चालेल.
काय बरं, अगं मा नवऱ्याला जर माहित झालं असतं ना, मला बदललं असतं त्यांनी.
अरे तुला माहिती का, मला पैसे बुडवायचे तो म्हणून मी भांडे आपटीत होतो.
चला चहा
हो ना,
त्याचा
प्यायला मग चहा.
चला
पावर चालचा.
तुम्ही चहा तरी पाजा कमीत कमी आता.
चला चला चाय, चल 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 चाय पाजते.